सहकाराची गंगा घरोघरी पोचवणारा एक विलक्षण अवलिया म्हणजे स्वर्गीय कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक. श्री पांडुरंग कारखाना अर्बन बँकेची निर्मिती करून गोरगरीब, कष्टकरी, कामगार आणि सुशिक्षित तरुणांचा आर्थिक प्रश्न मार्गी लावणारा पंढरीचा तो दुसरा पांडुरंगच म्हणजे स्वर्गीय श्रीमंत सुधाकरपंत परिचारक उर्फ मोठे मालक. जेथे डोके टेकून नतमस्तक व्हावं अशी आदर्शाची जागा म्हणजे कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक. मोठ्या मालकांनी केलेल्या असंख्य कामांमुळे दिव्यत्वाची प्रचिती येऊन कर आपोआप जोडले जातात. मोठ्या मालकांनी आयुष्यात सर्वसामान्यांचं हित आणि त्यांचं कल्याण यातच सर्वस्व मानून निरंतर स्वतःला समाजसेवेसाठी वाहून घेतले. अनेक संस्था यशस्वीपणे उभारून नावारूपाला आणणारे सहकार सम्राट, सर्वसामान्य जनतेच्या हृदयात निरंतर स्थान मिळवणारे श्रीमंत योगी, विश्वास आणि आधार यांचे आदर्श उदाहरण, सहकारातील डॉक्टर, राजकारणातील संत, निष्कलंक चरित्र संपन्न लोकनायक म्हणजेच आदरणीय स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मालक. मालकांना जाऊन आज पाच वर्ष पूर्ण होत आहेत. श्रीमंत सुधाकरपंत परिचारक मालक यांना पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक पांडुरंग परिवार, पंढरपूर.